नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. नमो चषक 2024 पुरस्कार वितरण सोहळ्याला अभिनेत्री शिवाली परब यांच्या हस्ते करण्यात आले पुरस्काराचे वितरण. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात नमो चषक 2024 अंतर्गत घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा ही स्पर्धा मागील 15 दिवसापासून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात सुरू होती. या स्पर्धेचा समारोपीय पुरस्कार वितरण सोहळा अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार सुनील मेंढे, सिने अभिनेत्री शिवाली परब, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार राजकुमार बडोले यांच्या वतीने नमो चषक 2024 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत कबड्डी, क्रिकेट, कुस्ती, मॅरेथॉन स्पर्धा, भजन स्पर्धा, गायन स्पर्धा तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन गाव पातळीवर, तालुका पातळीवर आयोजित करण्यात आले असून या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना मध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळाल्याने आयोजकांचे खेळाडूंनी तसेच इतर स्पर्धकांनी आभार मानले आहे. तर तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय स्थान मिळवलेल्या खेळाडूंना सिने अभिनेत्री सोनाली परब, खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते रोख रक्कम तसेच मोमेंटो देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आपको मालूम है कि देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, इन्होंने जो कार्यक्रम युवाओं के लिए, सांस्कृतिक विभाग के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए चालू किए हैं, उसी का एक कड़ी करके यहाँ पर यह प्रोग्राम का आयोजन किया गया है और हमारे बडोले साहब, इन्होंने यह सुंदर आयोजन किया है ताकि यहाँ पर लोगों को उनकी प्रतिभा सामने आए और लोगों के यहाँ के क्षेत्र के डेवलपमेंट हो, इसी आशा के साथ में यह प्रोग्राम संपन्न हुआ है।
आज अर्जुनी मोरगाव या ठिकाणी नमोचषक 2024 अंतर्गत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा सोहळा आज या ठिकाणी ठेवला होता आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या नमोचषक 2024मध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्या सगळ्यांना या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष संजय भेंडे साहेब आणि हा महाराष्ट्राची हास्य जत्रा प्रेम शिवाली परब या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज या कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि पुरस्काराचं वितरण मोठ्या उत्साहानं पार पडलं.